नमस्कार शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांची अशी इच्छा होती की आपण एक छोटासा शॉर्टमध्ये व्हिडिओ बनवायचा आहे, कारण की जे आपण लाईव्ह घेतो आहे तो खूप लंबा होतो आहे आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना प्रश्न देत उत्तर देत तो लाईव्ह खूप अर्धा एक तासाचा होतो आहे. त्यामुळे नंतर जो अपलोड केलेला लाईव्ह आहे तो तुम्हाला बघायला वेळ लागतो आहे. तर आता उद्या एकवीस तारखेला जे घडणार आहे त्याची संदर्भात आजचा आपण लाईव्ह घेतो आहे, शॉर्टमध्ये घेतो आहे आणि थोडक्यात माहिती सांगतो आहे. तर उद्या सकाळी साडे पहाटेच्या वेळेलासुद्धा नांदेड जिल्ह्याच्या हातगाव, भोकर वगैरे परिसरामध्ये ढगाळ वातावरण होण्याचे चान्सेस आहेत. याच्यामध्ये नागपूर जिल्हा आला, भंडारा जिल्हा आला आहे, वर्धा आला आहे, गडचिरोली मात्र थोडा कोरडा राहू शकतो सकाळच्या पहारी एकवीस तारखेला. तर जसं जसं दुपार होत जाईल संध्याकाळपर्यंत वातावरण काही जिल्ह्यांचं बिघडणार आहे. त्यामध्ये तो जिल्हा येतोय जालना देखील दुपारनंतर थोडेफार ढगं दिसतील. हिंगोलीमध्ये, वाशिममध्ये, अकोल्यामध्ये, जसे की अमरावती असेल, नागपूर असेल, याही भागामध्ये ढगाळ वातावरण दिसणार आहे. नांदेडला देखील दिवस मावळताच्या पिरियडला किंवा संध्याकाळच्या पिरियडला दुपारनंतर हे ढगाळ वातावरण दिसणार आहे. पावसाची शक्यता मात्र याच्यामध्ये नाही आहे. लातूर जिल्ह्यात देखील ढगाळ वातावरण होण्याचे चान्सेस आहेत. आणि इकडे अहमदनगरचा भाग आहे, इथे कालच्यापेक्षा म्हणजे वीस तारखेपेक्षा एकवीस तारखेला ढगाळ वातावरण कमीच प्रमाणामध्ये राहणार आहे. नाशिकचा विचार केला तर इकडे वातावरण पूर्णपणे कोरडं राहील. हां, थोडेफार ढगं वगैरे दिसू शकतात, या पलीकडे वातावरण नाही आहे. आणि संध्याकाळच्या वेळेला अकोल्यामध्ये, अमरावतीमध्ये, नाग नागपूरमध्ये, नांदेडमध्ये धुळीचा फटका बसण्याचे मात्र शान चान्सेस भरपूर आहेत. तर एकंदरीत अशा क पद्धती पद्धतीचं हे वातावरण होतं. तर जो उद्याचा जो वातावरण म्हणजे वीस तारखेचा तुम्हाला मी सांगितलं आहे, तर सोमवारी काय घडू शकतं या संदर्भात देखील आपण अंदाज देऊयात. तर सोमवारी अकोला जिल्ह्यामध्ये, बुलढाणा जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण होईल. अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया वगैरे भागामध्ये धुळीचा सगळ्यात जास्त फटका या भागामध्ये बसणार आहे. नांदेडच्या हातगाव वगैरे भागामध्ये संध्याकाळच्या वेळेला सुद्धा ढगाळ वातावरण होईल, पावसाचा अंदाज देखील तिथे नाही आहे. आता बीडचा भाग राहिला असेल, माजलगाव सा राहिला असेल, परभणी राहिला असेल, याही भागामध्ये वातावरण कोरडं राहणार आहे. हां, मात्र थोडंफार ढगाळ वातावरण या कालावधीमध्ये होऊ शकतं. धुळे, नंदुरबार भागामध्ये सोमवारी देखील थोडंफार ढगाळ वातावरण होऊ शकतं, मात्र इथेही पावसाचे चान्सेस नाही आहेत. तर नागपूर जिल्ह्यामध्ये सोमवारी किंवा मंगळवारी थोड्याफार जो गोंदियाचा आणि याचा भाग आहे, कारण की पुन्हा एकदा रायपूर वगैरे परिसरामध्ये पाऊस पडत असल्यामुळे तिकडं बाष्प इकडे थोडंसं आगमन करतं आहे नागपूरच्या आणि भंडाऱ्याच्या परिसरामध्ये. त्यामुळे पुन्हा एकदा मंगळवारी अमरावतीपर्यंत वातावरण बिघडण्याचे चान्सेस देखील तितकेच दाट आहेत. तर मित्रांनो, एकंदरीत असा आढावा होता. मात्र मंगळवारनंतर आणि सोमवारनंतर या जो छत्रपती संभाजीनगर असेल, अहमदनगर असेल, पुणे असेल, धाराशिव असेल, सांगली, सातारा वगैरे भाग असेल, या भागातलं वातावरण पूर्णपणे नॉर्मल होते आणि जी कंडिशन आहे ही कंडिशन सोमवारपासून हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल. पण गोंदिया असेल, ते वरचा जो भाग असेल गोंदियाला मात्र मंगळवारी शंभर टक्के पाऊस येतोच आहे, कारण की गोंदियाचा जो भाग आहे हा एम पी बाँड्री लगत तसेच छत्तीसगड बाँड्री लगतचा असल्यामुळे इकडं बाष्पयुक्त वारे चांगल्याच पद्धतीने येत आहेत. त्यामुळे नागपूरच्या सुद्धा जो एम पी लगतचा भाग असेल या भागात देखील हलक्या पावसाची शक्यता मंगळवारी सोमवारनंतर पडू शकतात. तर अशी कंडिशन आहे. धुळीचा फटका मात्र या भागामध्ये बुधवार ते गुरुवारपर्यंत सर्वाधिक असणार आहे आणि मंगळवारनंतर हे वातावरण पुन्हा अलीकडे आक्रमण करणार आहे का याचा देखील आढावा आपण अशाच एका शॉर्ट व्हिडिओमध्ये देणार आहोत. एकंदरीत सरळ सरळ सांगायचं म्हणलं तर पश्चिम महाराष्ट्राचं वातावरण जे आहे, जे ढगाळ होते कधीमधी, हे वातावरण सोमवारनंतर क्लिअर होते. तसंही रविवार म्हणजे उद्यापासूनच हे क्लिअर व्हायला सुरुवात होईल. पण पश्चिम महाराष्ट्रातल्या ह्या पाच सहा जिल्ह्यांना ढगाळ वातावरण, धुळी वगैरे होणं ही कंडिशन राहणार आहे. आणि विशेष म्हणजे मंगळवारी पुन्हा वातावरण छत्तीसगड मागे रिवर्स आल्या आल्यामुळे नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये हलक्या सरीचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि त्यातली या चंद्रपूरला देखील बाँड्री लगतचा भाऊ जो भाग असेल तेलंगणा वगैरे या भागात सुद्धा पाऊस येण्याचे चान्सेस आहेत. मात्र नुकसान करणारा अवकाळी असणारा पाऊस या कालखंडामध्ये नाही आहे. त्यामुळे हा आजचा शॉर्ट व्हिडिओ थोडक्यात माहितीचा असल्यामुळे सविस्तर माहितीसाठी रातचा लाईव्ह तुम्ही देखील पाहू शकता. आणि रात्री सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवलं असेल तर ऑटोमॅटिक तुम्हाला लाईव्हचा व्हिडिओ देखील लाईव्ह असताना येऊन जातो, त्यामुळे तुमचे प्रश्न देखील त्यामध्ये मांडू शकता. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद आणि ही जी माहिती आहे सर्व शेतकऱ्यांना पाठवा आणि अजूनही त्यांना सहकार्य करा. धन्यवाद.